हे एवढेच पीस आहे.
हे टाकलंस. तू किती खाणार आहेस यातले अंकिता?
एक एक खाशील मुश्किल ना.
नाही तर काय.
खाल्लं तुझ्यासाठी त्यांना सगळ्यांना आपण उपाशी ठेवू, पण तू खा.
खा.
ओ खरंच खा.
तसं नाही म्हणलं, एवढेच पीस.
सो आजचा आपला मेन्यू आहे, कुकरमध्ये तो अजून गेलेला नाहीये. आणि हे आहेत दोन शेफ. <clears throat> व्हेजचं माझं मीच करणार आहे. ह्याच्यावरनं अंदाज आणि ह्याच्यावरनं मोठा अंदाज. आता सगळी तयारी चालू आहे, बघूया आज जेवण झाल्यावर मी तुम्हाला सांगीनच. इथे हे आता भात ठेवत आहेत, त्याच्यानंतर बघू काय करायचं. आमची कालची बटाट्याची भाजी पण उरली आहे. नाही, हा भात आहे. <laughs> पचका. आणि अंकिता बाहेर लसूण सोलते. चला, दुसऱ्या शेफ पण आलेले आहेत. काय करता आहात आपण? बटाटे गरम करायला आले कालचे.
मी बटाट्याचं काम गरम करणार आहे.
आणि हे बघा, डोळ्यातून पाणी येईस तोवर मरेस तोवर कांदे चिरणं चालू आहे इकडे.
आई शपथ.
हे बघा काय होतंय.
नाही, खूप तिखट आहे तो कांदा.
वेट वेट, मी कापते.
अगो बया, इथून पाल येतात त्या.
अगं ते का हेच ह्याच्यामुळेच मी काढलं.
बाई.
याच्यामध्ये आधी आपण टाकलेलं आहे तेल, त्याच्यानंतर मग तेजपत्ता, खडे मसाला सगळा टाकलाय, तेल टाकलंय, थोडं कांदा टाकलाय, कांदा थोडासा लाल झालाय, ब्राऊन झालाय.
खडे मसाले ब्राऊन.
त्याच्यानंतर मग आपण हे टोमॅटो टाकतो.
ओके.
आता कांदा आणि टोमॅटो प्रॉपर शिजल्यानंतर आपण मसाले घालूया.
आता डायरेक्ट कुकरमध्ये जायचं कोण डायरेक्ट कुकरमध्ये टाकत राहा.
हे कसं करतो
अजून बस, हे बघ.
हे असं करायचं.
कसं? ओ.
कर बंद.
एक चमचा पूर्ण.
घाटी चटणी ठीक आहे, टाक तो पण टाक. बस. आता आपण हा मसाला टाकूया कलरचा, थोडासा कलरचा आणि मिक्स कांदा लसूण मसाला.
ओके.
माझ्या टाकलं. मी माझ्या टाकलं. चौघींचा हळूच नाही. हा थांब, हलवू नको.
फ्लॅश मारायची गरज नाही ना?
नाही, माझ्यावरती
नाही, हा गरज आहे.
इथे इथे फ्लॅश मारायचं आहे.
आणि तिचं मॅरिनेशन दाखव मस्तपैकी. रेसिपी.
इथे या अंकिता.
स्नेहाला नीट घे.
सँडो घेते तिची.
पाणी.
हे एवढेच पीस आहे.
हे टाकलंस. तू किती खाणार आहेस यातले अंकिता?
एक एक खाशील मुश्किल ना.
नाही तर काय.
खाल्लं तुझ्यासाठी त्यांना सगळ्यांना आपण उपाशी ठेवू, पण तू खा.
खा.
ओ खरंच खा.
तसं नाही म्हणलं, एवढेच पीस आहेत असं.
हा कलर बघ काय सही वाटतोय.
सिद्धी मॅम इकडे बघा, लवकर इकडे या. असं तुम्हाला फुटेज मिळालं आहे ना, स्टार्टिंगला टाकेल ना व्लॉगच्या 10,000 व्ह्यू.
बघूया.
बापरे,
हा सेपरेट टाकेन मी मग.
व्हेरी व्हेरी टेम्पटिंग. बापरे, जबरदस्त दिसतोय.
आमची
Satara स्पेशल बिर्याणी नाही, सातारा कोकण मिक्स.
तुम्ही आता ते टोपामध्ये नंतर ना लेअर पाहिजे ना की ह्याच्यातच?
नाही नाही, ह्याच्यातच भात टाकायचा, पाणी टाकायचं, कुकर लावायचा.
सातारा कोकणाचा कोलॅब.
आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून मग आपण ते भाताच्या वेळी करूया. चला,
पूर्ण लेडीज.
ते हे होतं ना, हे घे कपडा, हे पकडा.
एखादा टोप आहे का रिकामा?
तो काय छोटा. मी पण यातच बघते CCTV सारखं. ठीक आहे.
मी पण बघायचे
आता अशा प्रकारे आम्ही कुकर चेंज केलाय.
Wow, looking fabulous. As a vegetarian I am saying.
कॅमेऱ्यामध्ये वाफ नाही जाणार ना?
मॉइश्चर पकडेल.
बाकी राहू दे
असेल असेल, तुम्ही एवढं केलंत ना मला माहिती आहे.
टेस्ट छानच असणार.
ते हे करून दाखव ना, ते करू का आणि?
असं चमचा चमचा नको पर तुला आहे वेगळा. आई ग स्नेहा.
खाऊ दे.
थोडं पाणी जास्त झालं.
ज्युसी
ज्युसी ज्युसी आहे थोडं.
कर ना, अजून खाली टाका ना त्यात चमचा आणि काढ वरती. लागलाय का खाली?
उपवास तो काय?
हा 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 हा, खतरनाक. कसं आहे?
नाही.
ओ my God, जबरदस्त अशी आमची juicy chicken biryani, chicken cooker biryani.
बा मी प्रत्येकाला वाढते थोडं थोडं.
Very good.
वाडापी काय बोलतात त्याला, तेच म्हणतात ना वाडापी.
त्यांना ते one that one friend.
वाढपी. This is paneer आणि ते हे सगळ्यांचं चिकन बिर्याणी.
हे आम्ही दुसऱ्या दिवशी खाल्लं वारीला जाऊन आल्याच्या नंतर. नाही बोलायचं.
हा, हे वारीच्या दिवशी खाल्लेलं नाही आहे.
तर मंडळी, I hope तुम्हाला आमच्या ह्या Unfiltered कुकिंगचा रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल. स्नेहा आणि प्रेसिता या दोघींनी मिळून ही चिकन बिर्याणी बनवली होती आणि मी माझ्यासाठी पनीरचा वेगळा भात बनवला होता आणि सगळ्यांनी आम्ही मिळून तिथे छान खाल्लं वगैरे. तुम्हाला स्नेहा आणि प्रेसिताचं कुकिंग बघून मजा आली असेल, मागची कॉमेंट्री वगैरे सगळी आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि आता जे समोर हे फोटो बघतायत ते आम्ही वाई पाचगणीला जी ट्रिप केली त्याबद्दलचे असणार आहेत आणि हा नवीन व्लॉग रविवारी आपल्या चॅनलवर येणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय.